नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार बुधवार 9 एप्रिल 2025. तर आज आपण आलो आहेत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लोणी गाय बाजारामध्ये. मित्रांनो, वाळकी गावाचे सुप्रसिद्ध व्यापारी मुकेश शेठ, पाटील डेअरी फार्मचे ऑनर यांच्याकडे मित्रांनो 50 ते 60 आदत कालवडी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. एक नंबर व्यवहार आहे. तर आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे मित्रांनो. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण कालवडी आज?
आता सध्या 90 कालवडी.
असं 90 आणलेले आहेत. सध्या बाजार कसे भरतायत आपले?
बाजार आपली साधारणपणे.
साधारण बाजार भरतायत आपले. घरी पण दावा नसते, शेतकरी घरी पण आला चॅनलच्या माध्यमातून.
हो, घरी घरी. हो,
आपल्याकडे कोणकोणत्या रेंजचे आहेत?
म्हणजे रेंज आपल्यापाशी 5,000पासून तर 30,000पर्यंत, 30,000पर्यंत रेंज.
रेंज किती म्हणजे स्टार्टिंग? 5,000 पासून तर 30,000 पासून. आपल्याकडे व्यवहार कसे होतात?
कॅश म्हणजे कॅश ऑनलाईन.
कॅश व्यवहार होतो आपल्याकडे. आणि किती किती महिन्याचे ते सर्व आपल्याकडे?
एक 5 महिन्यापासून आपल्यापाशी सुरुवात होती तर लागवडीपर्यंत आपल्याकडं.
5 महिन्यापासून तर वर्षाच्या वरती आपल्याकडे.
हो, वर्ष.
बरोबर. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण पाटील डेअरी फार्म यांचा व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो. जे आपण शेतकरी बांधवांना या ठिकाणी कालवडी घ्यायचं असेल तर एक नंबर व्यवहार आहे. पाहू शकता या ठिकाणी असं 90 कालवडी विक्रीसाठी आणलेल्या आहेत. पूर्ण दावणींची भरलेली मित्रांनो. एक नंबर व्यवहार आहे. वाळकीच्या गावामध्ये पण यांची दावण असते. जे आपण शेतकरी मित्रांना या ठिकाणी घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला यांचा मी लाईव्ह व्यवहार दाखवणार आहे. व्यवहार चांगला आहे. व्हिडिओच्या माध्यमातून आपण यांचा नंबरही टाकलेला असो. पाहू शकता आपण या ठिकाणी यांच्याकडे 5 महिन्यापासून तर वर्षाच्या या ठिकाणी लहान कालवडी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. छान व्यवहार आहे या ठिकाणी. व्यवहार चालू आहे. या ठिकाणी बरेच शेतकरी आलेले घेण्यासाठी. तुम्हाला यांचा लाईव्ह व्यवहार पण दाखवणार मी, व्यवहार कसा करतात आणि रोख व्यवहार आहे मित्रांनो. बाजार हा बुधवारी असतो, तुम्ही मध्ये पण आले तर तुम्हाला या ठिकाणी चांगल्या क्वालिटीच्या कालवडी पाहायला भेटेल. पाटील डेअरी फार्म म्हणून यांचं डेअरी फार्म आहे मित्रांनो. एक नंबर व्यवहार आहे. पाहू शकता या ठिकाणी व्यवहार वगैरे चालू आहेत. एकदम सुंदर कालवडी आलेले आहेत मित्रांनो. क्वालिटी एक नंबर आहे. तुम्हाला मी पूर्ण कालवडी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत जा मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा. हे पहा क्वालिटी पहा मित्रांनो, पूर्ण या ठिकाणी 90 कालवडी विक्रीसाठी आलेले आहेत. हे पहा कालवडी क्वालिटी पहा मित्रांनो. 5 महिन्यापासून तर वर्षाच्या आत कालवडी या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकले असल्यामुळे मित्रांनो वाळकी गावामध्ये पण यांची दावा नसते, तिथं जाऊन तुम्ही समक्ष खरेदी करा. रोख व्यवहार यांचा आला. हे पहा 5,000 पासून तर मित्रांनो तुम्हाला 20, 25, 30 हजाराच्या कालवडी या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध आहे. पाटील डेअरी फार्म एक नंबर व्यवहार आहे. बाजारामध्ये तुम्ही येऊ शकता या ठिकाणी. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी कालवडीचा व्यवहार चालू आहे. आलेले या ठिकाणी शेतकरी घेण्यासाठी.
तुम्ही सांगा.
तू जवळ सांगितलं, मी काहीच म्हणणार नाही.
रामदेव मग
हॅलो,
म्हणा तुम्ही, म्हणा तुम्ही सांगा ना असं. एवढं
हा बोला ना.
एवढं पकडतो.
हे मागता मित्रांनो या ठिकाणी याचा व्यवहार चालू आहे. या ठिकाणी मित्रांनो यांचा जो व्यवहार आहे 5,000 पासून तर यांच्याकडे मित्रांनो 15-20 हजाराच्या या ठिकाणी लहान कालवडी भेटेल. व्यवहार चांगला आहे. पाटील डेअरी फार्म यांचा आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबरही टाकलेला असो.
अहो, हे असं एवढं फरक नाही ना देतो.
मागतात या ठिकाणी आलेले आहेत.
हे सोनं आहे, 24 कॅरेट 24 कॅरेट सोनं आहे.
जरा बाजार शांत असल्यामुळे मित्रांनो व्यवहार पण जरा आज कमी होत आहेत या ठिकाणी.
सोन्याला पैसेच लागत आहेत, लोकांना गाडी भरी येईन 50,000.
एकदम सुंदर कालवडी मित्रांनो पाहू शकता आपण या ठिकाणी. कालवडी क्वालिटी पाहू शकता आपण, एक नंबर. किती वर्षाची असेल बरं ही?
असून 7-8 महिने.
7-8 महिन्याची असेल ही. प्युअर HF मध्ये काही बरोबर.
प्युअर प्युअर.
आदंत मित्रांनो पाहू शकता आपण या ठिकाणी 7-8 महिन्याची कालवडी पाहू शकता. क्वालिटी पहा मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे. हे पहा, एक नंबर आलेले आहेत. खेड्यापाडीची खरेदी असते. आज त्यांच्याकडे मित्रांनो कमीत कमी 90 कालवडी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. शेतकरी बांधवांनो नक्की या खरेदी करा. वाडकी गावामध्ये यांची दावण असते. या ठिकाणी व्यवहार पण चालू आहे, मागतायत शेतकरी बांधव आलेले आहेत या ठिकाणी. हे पहा क्वालिटी पाहू शकता आपण. आता पहा मध्ये एकदम निकोप आहे मित्रांनो, छान कालवड आहे. 8-9 महिन्याची असेल तरी. पाटील डेअरी फार्म.
सकाळीच टाकलं मागून नाही हो, द्यायचं नाही. जवळच सांगितलं तुम्हाला, जवळच सांगितलं तुम्हाला, लय लांबचे नाही सांगितले मी.
याच्यापेक्षा बारकाले का इंजिनिअरिंग.
किती मागताय ते?
ते मागते 18,000 रुपयाला, आम्ही त्यांना 21,000 म्हणले.
18,000ला. तुम्ही किती सांगितले मग? 21,000 सांगितले आपण, बरोबर. 18,000ला मागताय मित्रांनो, ते त्यांनी 21 सांगितलेत. क्वालिटी बी एक नंबर आहे कालवडीची, एक नंबर आहे. 7-8 महिन्याची आदंत आहे.
आदत आहे 7 हे दात
दात दाखव बरं चालेल. आदत कालवड आहे अजून 7-8 महिन्याची असेल नाही, बरोबर.
हो.
क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो, एकदम सुंदर अशी का, बरोबर. छान एकदम हातापायामध्ये पाहू शकता, एकदम निकूब आहे. खेडेपाड्याची खरेदी असते, व्यवहार चांगला आहे. वाडकी गावामध्ये यांची मोठी दावण असते. जे आपण शेतकरी मित्रांना या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर बाजार मंगळवारपासून चालून जातो. आपण व्हिडिओच्या माध्यमातून यांचा नंबरही टाकलेला असो. व्यवहार चांगला आहे, रोखठोक व्यवहार आहे. चॅनलच्या माध्यमातून कोणी शेतकरी आला तर अजून प्रत्येक कालवडीच्या मागे 1000-2000 रुपये कमी करतील ते. पूर्ण दावण या ठिकाणी भरलेली. किती वर्षापासून हा व्यवसाय करताय आपण?
हे आपण 4 वर्ष झाले.
4 वर्षापासून करतायत. खेडेपाड्याची खरेदी असते.
हो
चॅनलच्या माध्यमातून आमचे कोणी शेतकरी बांधव आले तर 2-4 हजार कालवडच्या मागे खरेदी करून देणार आहे आपण. तर आपण काही पावती वगैरे बनवून देता का शेतकरी बांधवांना?
हो, पावती वगैरे सगळे रितसर करून देतो.
बरोबर. आणि जर घरून घेतल्या तर कसं करता मग आपण?
घरून दिलं तर आपण त्यांना घरपोच देतो. आपली स्वतःची गाडी आहे त्यांना.
घरपोच देता, स्वतः गाडी वगैरे करून देता आपण.
हो, घरपोच, काहीच अडचण नाही रस्ते.
तर आतापर्यंत आपल्या कालवडी कुठे कुठे गेलेले आहेत मग?
आपल्या खूप लांब लांब गेलेल्या आहेत, नाशिक, कोल्हापूर,
लांब लांब गेलेले आहेत, बरोबर. तर मित्रांनो या ठिकाणी बरेच लांब लांब कालवडी यांच्या विक्री होतात मित्रांनो.
जालना,
खेड्यापाड्याची खरेदी असते. जालना, परभणी, नांदेड वगैरे या ठिकाणी भरपूर कालवडी विक्री होतात. सुंदर आलेले आहेत मित्रांनो, आदंत असतात या ठिकाणी. आपल्याकडे गाई वगैरे भेटत नाही का मग?
गाय नाही, आपण फक्त कालवड.
फक्त कालवडींचा व्यवहार करता आपलं, बरोबर. तर आपलं नाव नंबर सांगून द्या बरं एकदा.
माझं नाव मंगेश राजेंद्र बालसिंग, राहणार वाळकी.
मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर 9623368858.
बरोबर. शेतकरी मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर टाकलेला आहे. जे आपण शेतकरी बांधवांना खरेदी करायची असेल, बाजार बुधवारचा असो, आपण जर तिथे घरी जाऊन पण खरेदी केल्या तर त्या ठिकाणी पण व्यवहार करून देणार आपल्याला. त्यांची गाडी पण आहे, आपल्याला गाडी पण घरपोच करून देतील ते. काही टेन्शन नाही, एक नंबर व्यवहार आहे. तर नक्की खरेदी करा, कॉन्टॅक्ट करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा.